तर बघा काय बातमी आहे. शिक्षक भरतीतील कागदपत्र पडताळणी पूर्ण. जिल्ह्याला 1013 शिक्षक मिळाले. 10 मार्चपूर्वी नियुक्ती करण्याचे आदेश. जिल्हा परिषदेला <clears throat> पवित्र पोर्टलवरून मराठी माध्यमासाठी 1010 आणि उर्दू माध्यमासाठी 58 असे एकूण 1068 प्राथमिक शिक्षक मिळणार आहेत. मात्र 55 जण कागदपत्र पडताळणीसाठी आलेच नाहीत. यामुळे 1013 इतक्या उमेदवारांची कागदपत्राची छाननी शुक्रवारी पूर्ण झाली आहे. 10 मार्चच्या अगोदर या शिक्षकांना नियुक्तीचे आदेश देण्यात यावे, असे शासनाने सूचित केले आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. पवित्र पोर्टलवरून ही भरती काढण्यात आली आहे. सध्या जिल्ह्यात जवळपास शिक्षकांचे 2000 पद रिक्त आहेत. यामुळे जिल्ह्यात शिक्षणाचा बट्ट्याबोळ झाला आहे. जिल्हा परिषदेने 1500 पदाची भरती मागणी केली आहे. मात्र शासनाने मराठी माध्यमासाठी 1010, उर्दू माध्यमासाठी 58, एकूण 1058 शिक्षक मंजूर केले होते. मात्र 2 दिवसात 55 शिक्षकांनी कागदपत्र पडताळणी दांडी मारल्याने ते अपात्र ठरले आहेत. या शिक्षकांचे पवित्र पोर्टलवर सोमवारी यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानंतर या उमेदवारांना कागद पडताळणीसाठी बोलवण्यात आले होते. त्यानुसार गुरुवार व शुक्रवार या 2 दिवसात येथील एका शाळेत ही तपासणी पूर्ण करण्यात आली. या तपासणीसाठी 11 पथके नियुक्त करण्यात आली होती. या पडताळणीसाठी जीपचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे उपस्थित होते. या पडताळणीत एकही उमेदवाराकडे बनावट कागदपत्र सापडले नाही. या उमेदवारांना त्यांचे पालकही तिथे उपस्थित असल्यामुळे एकच गर्दी झाली होती. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.